मुस्लिम धर्मगुरूचं नाव रोडवर लिहून विटंबना, मुस्लिम समाज आक्रमक आणि तणावाचं वातावरण. अहिल्यानगरमधील कोटला गावात पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया समोर येत आहेत. मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाजाकडून कोटला गावात आंदोलन करण्यात आले होते. यावेळी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. मुस्लिम धर्मगुरूचे नाव रस्त्यावर लिहिल्यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या. अज्ञात व्यक्तीच्या या कृत्यामुळे नगरमधील लोकांच्या भावना दुखावल्या गेल्या. पोलिसांनी गुन्हा दाखल करून एक संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. अहिल्यानगरमध्ये मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्याप्रकरणी मुस्लिम समाजाचं रास्ता रोको आंदोलन सुरू होतं. अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी अहिल्यानगरमध्ये रस्ता रोको केल्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागात असणाऱ्या 12 तोटी कारंजासमोर काही समाजकंटकाने मुस्लिम धर्मगुरू यांचे नाव जमिनीवर लिहून विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेनंतर कोटला गावात आणि नगर शहरात तणाव वाढला. नगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनसमोर शेकडो मुस्लिम बांधव जमा झाला. या घटनेनंतर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर होतं. कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं पोलिसांनी आवाहन केले. तसेच हे कृत्य करणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. आज सकाळी अहिल्यानगरमध्ये संतप्त मुस्लिम समाज आक्रमक झाला आणि रस्त्यावर उतरला. त्यांनी नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. मुस्लिम समाजाचे धर्मगुरूंच्या नावाची विटंबना केल्याप्रकरणी मुस्लिम समाज संतप्त झाला होता. कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. नगर शहरात तणावपूर्ण शांतता आहे.